माळशिरस तालुक्यातील दसूरपाटी इथं पिकअपनं दिलेल्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाला. या बिबट्यानं जखमी अवस्थेत दोन जणांवर हल्ला केला.
माळशिरस तालुक्यातील दसूरपाटी इथं मंगळवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास पिकअपनं दिलेल्या धडकेत बिबट्याचा मृत्यू झाला. या बिबट्यानं जखमी अवस्थेत दोघांवर हल्ला केला. जखमींवर बोंडले येथील डॉक्टर जयंत चव्हाण यांच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींची नावं अशी: चंद्रसेन रामचंद्र रणवरे वय एकोणतीस आणि समाधान खपाले वय पंचवीस, दोघेही राहणार दसूरपाटी. सायंकाळी साडेसातच्या दरम्यान पंढरपूरकडून वेळापूरच्या दिशेला श्री संत ज्ञानेश्वर महाराज महामार्गावरील टप्प्याचा उड्डाणपूल ओलांडल्यानंतर दसूरगावच्या हद्दीत उड्डाणपुलानजीक पिकअप चालला होता. या पिकअपनं बिबट्याला धडक दिली. पिकअपनं कशाला धडक दिली हे पाहण्यासाठी चंद्रसेन रणवरे आणि समाधान खपाले हे गेले असता जखमी बिबट्यानं चंद्रसेन रणवरे यांच्यावर हल्ला केला. त्यानंतर समाधान खपाले यांच्यावरही बिबट्यानं हल्ला केला. प्रत्यक्षदर्शी महेश कापसे यांच्या माहितीनुसार घटनास्थळी तीन बिबटे होते. त्यातील एकाला धडक बसली तर दोघे पसार झाले. घटनेची माहिती मिळताच वेळापूर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी भाऊसाहेब गोसावी, उपविभागीय पोलीस अधिकारी नारायण शिरगावकर, पोलीस उपनिरीक्षक संजय रेगुडे आणि पोलीस फौजफाटा दाखल झाला. बिबट्याला पाहण्यासाठी लोकांनी मोठी गर्दी केली होती. महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यानंतर माळशिरस वनपरिक्षेत्राचे वनपरिक्षेत्र अधिकारी राजेंद्र आटोळे, वनरक्षक प्रभावती कोंबडे, वनपाल अशोक लोखंडे, वनरक्षक तांबे, गीते, गुंड आणि इतर कर्मचारी दाखल झाले.